सामान्य नागरिकांचे प्रश्न समजून घेऊन ते तात्काळ सोडवणं हा पालकमंत्री कक्ष सुरू करण्यामागचा मुख्य उद्देश आहे. जिल्ह्यातील नागरिकांच्या समस्या ऐकण्यासाठी आणि त्या सोडवण्यासाठी आज मी पालकमंत्री कक्षात उपलब्ध आहे. यापुढं आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा मी पालकमंत्री कक्षात सामान्य नागरिकांसाठी उपलब्ध राहणार असल्याचं पालकमंत्री नितेश राणे म्हणाले. जिल्हाधिकारी कार्यालयातील पालकमंत्री कक्षात जिल्ह्यातील अनेक नागरिकांनी आपल्या तक्रारी पालकमंत्र्यांसमोर मांडल्या. यावेळी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, अपर पोलीस अधीक्षक तसंच विविध विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित असल्यानं सामान्य नागरिकांच्या तक्रारी तत्काळ सुटण्यास मदत झाली. पालकमंत्री कक्षात आपल्या समस्या सोडवण्यासाठी जिल्ह्यातील अनेक नागरिक आलेले होते. आपल्या समस्या घेऊन आलेल्या नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यानं काही वेळानंतर जिल्हा नियोजन सभागृहात तक्रारी स्वीकारण्यात आल्या. अनेक तक्रारदारांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना थेट सूचना देत प्रश्न तात्काळ निकाली काढले. यावेळी पालकमंत्री म्हणाले, पालकमंत्री म्हणून मी जनतेच्या सेवेसाठी आणि त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आठवड्यातून एक दिवस या कक्षामध्ये उपलब्ध राहणार असून त्याबाबत जनतेला वेळोवेळी कळवण्यात येणार आहे, जेणेकरून नागरिक आपल्या समस्या घेऊन माझ्याकडे येतील, त्यांची प्रलंबित कामं मी पूर्ण करून देईन. जनतेची कामं अधिक गतिमान पद्धतीनं व्हावीत हा या पालकमंत्री कक्ष स्थापनेमागचा मुख्य उद्देश असल्याचंही ते म्हणाले.